असेल तर मग अयोध्येमध्ये राम मंदिर बांधण्याची गरज काय? त्यापेक्षा त्या जागेवरती एखादं स्कूल बांधा, त्या जागेवरती एखादा दवाखाना उभा करा. मग प्रशासनाला माझं सांगणं असेल, त्या औरंग्याची कबर उकडून फेकण्याची गरज काय? त्यापेक्षा त्या औरंग्याच्या कबरीवरती एखादं शौचालय बांधा. अरे, ज्या औरंग्याने माझ्या राजाला एवढा हाल हाल करून मारलं, त्या औरंग्याच्या कबरीवरती लघुशंका करण्याचं तरी सौभाग्य आम्हाला प्राप्त होईल. आणि हे ऐकल्यानंतर काही सेक्युलरवादी म्हणतील की तुमच्या बापाचा हिंदुस्थान आहे का? तर त्यांना माझं सांगणं असेल, अरे सनातन से ही भगवा आसमान था और है. छत्रपति शिवाजी महाराज और राणा जी को हम हमारे पिता कहते हैं. हमारे बाप का हिंदुस्तान था और है.
शंखनाद है शस्त्र उठा कर आह्वान रण क्षेत्र तेरा, चहु और व्यूह में तू है घिरा, बना लाल धरा तू शौर्य दिखा। भेस।